की शेतकऱ्यांना आपण सांगितलं की 24 तास आम्ही विद्युत देऊ. आज आपण पाहतोय की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बोर असतील, विहिरी असतील, तयार आहेत, पण त्याला लाईटचं कनेक्शन आपण देत नाही. आपण सौर ऊर्जेनं आम्ही त्यांना कनेक्शन देणार आहोत, 24 तास चालणार आहे. आता त्या सौर ऊर्जेचेही अनेक प्रकार आपण पाहतोय. ज्या कंपन्या तुमच्या लावलेल्या आहेत त्या कंपन्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातात.
हे बोबड.
तुमच्या विभागाचा त्याच्यावर कुठलाही कंट्रोल नसतो. त्याचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही लोक देतात इथून आणि तो त्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातो आणि त्या शेतकऱ्याला वनवन फिरावं लागतं. इलेक्ट्रिक विभागाच्या ऑफिसमध्ये गेला तर इलेक्ट्रिक ऑफिस म्हणतो की आमच्याकडे हे विभाग नाही, आमचा काही संबंध नाही. अशा पद्धतीचं या सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट या महाराष्ट्रामध्ये होताना आपण पाहतोय. अनुभवी ऊर्जा मंत्री नाही, मागचे आता अजून खातं मिळालं आहे, त्यामुळे आता तुम्ही ऊर्जा मंत्री झाले चंद्रशेखरजी, आता प्रदेशाध्यक्ष म्हणायचं का? तर मला असं वाटतं की मी मगाशी सांगत होतो की विद्युतचे रेट घरगुती असेल, आता शेतकऱ्यांचे विद्युतचं बिल माफ केलेलंच आहे, तर बिल येणार नाही असं आम्ही समजतो. पण मी तुम्हाला सांगत होतो की 24 तास शेतकऱ्यांना आम्ही विद्युत देऊ असं तुम्ही म्हणाला होतात, पण हे 24 तास विद्युत मिळतच नाही. तुम्ही सौर ऊर्जाचा खेळ सांगितला, शेतकऱ्यांनी पैसे भरले, पण तुमचा तो सौर ऊर्जेची कंपनी जे तुम्ही लोक डिसाईड करता ती गायब होते आणि तुमचा ऊर्जा विभाग म्हणतो की आम्हाला काही संबंध नाही. त्याला तिकडे लावून दिलं, दुसऱ्या दिवशी बंद झाली की त्या इंजिनियरला शोधता शोधताच त्या शेतकऱ्यांच्या शेतातलं पाणी आटतं. आणि म्हणून तुम्ही आता, आणि एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे, मी शेतकरी आहे, मी शेती आजही करतो, मी आपल्याला माहितीसाठी सांगतो की पाणी जे असतात बोरला, काही ठिकाणी 1.5 इंचीचं पाणी लागते, काही ठिकाणी 2.5 इंचीचं पाणी लागते, कधी एक इंचीचं पाणी लागते. शेतकरी असं करून जॉईंट करून ते पाणी एकत्रित करतो आणि मग तो आपल्या शेताला पाणी देतो. मला आपल्याला एक विनंती राहणार आहे की हे विद्युत कनेक्शन शिवाय होणार नाही. त्याच्या शेतीचं ओलीत व्हायचं असेल तर त्याला विद्युत कनेक्शनची व्यवस्था आपल्याला करून द्यावी लागणार आहे. आता तुम्ही तर सगळे तुमच्या साईट बंद झालेले आहेत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी विद्युत कनेक्शनचा अर्ज करायला आता कुठे संधी आपण ठेवलेली नाही. त्यामुळे आपल्याला माझी विनंती राहणार आहे की आपण हे जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी स्पेशल योजना आपण चालवा. आता विद्युत कनेक्शनचं तुम्ही बंद करून टाकलेलं आहे, शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही आता कनेक्शन देणारच नाही इलेक्ट्रिकचं, हे आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे आणि असं हात वरत करून चालता येणार नाही. आपल्याला शेतकऱ्यांना ताकद द्यावी लागेल. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं काही मूळ कारण असतील, ते मूळ कारणामध्ये शेतीला मिळणारं विद्युत जे आहे ते पूर्ण का मिळत नाही, शेतकऱ्यांचं पीक त्याच्यामध्ये संपते आणि मग शेतकऱ्याच्या खिशातला सगळा पैसा, घरातला पैसा त्याच्यामध्ये जातो आणि मग त्याला आत्महत्या करावं लागतं. त्याच्यातली एक कारणं ही पण आहेत, कारणं अनेक आहेत. तो कर्ज कर्ज हा त्याचं मूळ कारणच आहे आणि शेतीमधलं नापिकी हा त्याचं मूळ कारण आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळे आत्महत्या आपल्याला शेतकऱ्याला थांबवायच्या असतील तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपांना आपण विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबत, सौर ऊर्जा हा भाग वेगळा, विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबतचा निर्णय आपण घेतला पाहिजे. या निमित्तानं मी आपल्याला सांगतोय. अध्यक्ष महाराज, उद्योगाचं तर आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये उद्योग मागच्या काळामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये अनेक उद्योग महाराष्ट्रातून चालले गेले. या सरकारने अनेकदा सांगितलं की आम्ही देशातलं पहिल्या नंबरचं राज्य आज उद्योगामध्ये आमचं आहे असं सरकार गौगवा करतोय. आपण पाहिले असेल की आमचं महाराष्ट्र हे उद्योगामध्ये एक नंबरचं राहायचं. आज आपण यादी पाहिली देशपातळीवर तर आम्ही 11व्या नंबर. तुम्ही किती पैसे आणले तसं तुम्ही सांगताय, आमचा एक नंबर राज्य आहे. ते उद्योग कुठं कुठं लावलेत, कुठं कुठे आपल्याला द्यावी लागणार आहे. खनिकर्म विभाग हा जो आहे विशेष करून हे जे अवैध खनन जो आहे त्याच्यामध्ये ते मोठ्या प्रमाणात त्याच्या 140 रुपये, 1,40,000 रुपये आपण घरकुलाला देतो आणि त्याच्यातले 50,000 रुपयाची रेतीच घ्यावं लागतं. सिमेंट, लोखंड हे सगळ्या महागच असतात, त्याच्यामुळे त्याला कर्ज घेऊनच ते घरकुल पूर्ण करावं लागतं. आणि म्हणून या खनिकर्माच्या माध्यमातून जो सगळ्यात मोठं पाप आज इथं आहे त्याच्यातलं सगळ्यात मोठं पाप आहे हे रेतीचं पाप आहे. त्याच्या उपाययोजना सरकारच्या माध्यमातून केल्या पाहिजे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुरजागड प्रकल्प आहे. आमची मागणी त्याच्यामध्ये सातत्यानं होती की तो प्रकल्प गडचिरोलीमध्ये करून तेव्हाच त्याच्यातलं खनन करावं. पण आज तिच्यातलं सोनं म्हणजे आपल्याला माहितीसाठी सांगतो आणि रेकॉर्डलाही असलं पाहिजे हे आशियातलं सगळ्यात मोठं कोणते कोणते उद्योग आपण आणणार ठेवायचे आणि त्या भागातल्या लोकांनी सगळ्या गड्ड्यातून चालावं आणि उपाययोजना ज्या आपल्याला अजून विविध उपाययोजना करतात, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून काही उपाययोजना करायच्या असतात त्या करायच्या नसतात काय, हे सगळे प्रश्न नुसतं भंडाराच नाही तर अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला या खनिकर्म योजनेमध्ये आणि जे अवैध खनन जे आहे हे जे अवैध खनन जो आहे त्याच्यामध्ये ते मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रत्येक जिल्ह्यात पाहायला मिळतं. आता रेती माफिया हा जो आहे, आता महसूल विभागाचाही भाग असेल पण खनिकर्म म्हटलं तर आलं त्याच्यामध्ये. आता महसूल विभागामध्ये रेती माफिया हा एक नवीन अजेंडा, बीडची घटना ही रेती माफियापासूनच झाली. जे काल सुरेश धस सांगत होते की 300 त्यांचे ट्रक चालतात त्या ठिकाणी, कुठले लीज नाही, कुठली टीप त्याला पावती नाही, काही नाही. ते हे प्रत्येक जिल्ह्यात आहे.
त्याचे अलग अलग रेट ठरलेले आहेत. आमची तर मागणी आहे की रेती आपण फ्री करा एकदा. तुमच्या मंत्र्यांनी मागच्या काळात महसूल मंत्र्यांनी ते सांगितलं होतं एक सभागृहामध्ये की आम्ही, कारण की हे काही आम्ही किती केलं काही थांबवू शकत नाही, वेगळ्या वेगळ्या पद्धती आम्ही आणल्यात. आणि या रेती माफियामुळे ते साधे घरकुल आपले जे तयार होतात त्या गरीबाला पण आम्ही साधी रेती देऊ शकत नाही. 40-50 हजाराची रेती होते, 147, 140 रुपये, 1,40,000 रुपये आपण घरकुलाला देतो आणि त्याच्यातले 50,000 रुपयाची रेतीच घ्यावं लागतं. सिमेंट, लोखंड हे सगळ्या महागच असतात, त्याच्यामुळे त्याला कर्ज घेऊनच ते घरकुल पूर्ण करावं लागतं. आणि म्हणून या खनीकरणाच्या माध्यमातून जो सगळ्यात मोठं पाप आज इथं आहे, त्याच्यातलं सगळ्यात मोठं पाप आहे हे रेतीचं पाप आहे. त्याच्या उपाययोजना सरकारच्या माध्यमातून केल्या पाहिजे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुरजागड प्रकल्प आहे. आमची मागणी त्याच्यामध्ये सातत्यानं होती की तो प्रकल्प गडचिरोलीमध्ये करून झाली. मगाशी सांगितलं की नकाबपोश आले आणि त्यांनी काल एका घराला रात्री लुटून घेऊन गेले. 24 अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालू आहे. सरकार आलं तेव्हापासून पुन्हा बाहेरच्या माणसाला दिलं तर बाहेरचेच लोक आणणार, अजून उद्योग चालू झालेला नाही. आमची मागणी राहणार आहे की जिथपर्यंत त्या ठिकाणी भिलाईसारखं मोठा स्टील प्लांट होत नाही तिथपर्यंत तिथलं खनिज खोदू नये आणि ते खोदण्याला थांबवावं, ही मागणी मी या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी करतो. आणि सुरजागडचं खनन थांबलं पाहिजे आणि त्या भागातल्या आदिवासी, गैर आदिवासी त्या जंगलापाडामध्ये राहणाऱ्या त्यांनी ते सगळं रिझर्व्ह कोटा त्या ठिकाणी ठेवला, जंगलं सांभाळली, त्या लोकांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं काम आपण करतात. आणि म्हणून खनीकरण जे ज्या पद्धतीनं त्या सुरजागडला खोदण्याचं काम चालू आहे ते तातडीने थांबवावं आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठा प्रकल्प करूनच त्याला सुरू करावं ही मागणी मी या ठिकाणी करतो आहे. अध्यक्ष महोदय, कृषी विभागाचं तर त्याच्या मायबापच कोणी राहिला नाही आहे. पशुसंवर्धन, दुग्ध विकास, मत्स्य, शेतकऱ्यांनी काय करावं हा प्रश्न आता सगळ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे. विदर्भात अधिवेशन चाललेल्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालू आहे. सरकार आलं तेव्हापासून पुन्हा आत्महत्या पुन्हा वाढल्या. मला सरकारमुळे वाढल्या असं माझं म्हणण्याचा अर्थ नाही, पण ज्या काही उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत त्या उपाययोजनाच्या बद्दलची भूमिका आपल्याला या ठिकाणी व्यक्त करावं लागणार आहे दादा. आणि मी अध्यक्ष महोदय आपल्यालाही सांगतोय की आताच तुम्ही पुरवणी मागण्यावर चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियम 260(2) मधील 3 दिवसाच्या कालावधीची तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये हे आपण स्थगित करण्याच्या बाबतचा ठराव मांडला आणि बहुमतानं आपण पारित करून घेतलं. 3 दिवस चर्चा व्हायला पाहिजे, आपण 2 दिवसात आणली.
मला असं वाटतं की आतापर्यंत मी गेले अनेक वर्ष पाहतोय, पहिलेचा काळ पण पाहिला मी, 99 2004चा काळ पाहिला की याच्यावर चर्चा व्हायची, याच्यावर भरपूर वेळ आणि मग मंत्री पूर्ण बोलायचे, मंत्री उत्तर द्यायचे सगळ्या सन्मान्य सदस्यांचं आणि मग हे मंजूर व्हायचं. आता तर आपण नवीन पद्धत आणली दादा की आता फटाफट आणायचं, 2 मिनिटात मंत्र्यांनी उत्तर द्यायचं, व्हायचं बहुमत, व्हायचं बहुमत, पुरवणी मागण्या मंजूर. आम्हाला हे अपेक्षित नाही दादा, आम्हाला अपेक्षित आहे की मंत्र्यांनी या ठिकाणी तुम्हीच उत्तर द्या सगळ्यांचं. आता मंत्र्याचं खाते वाटप नाही झालं तर तुम्हीच द्या, पण मला याच्यामध्ये प्रत्येक सन्मान्य सदस्यांनी जे प्रश्न या ठिकाणी मांडलेत त्याच्यावरची चर्चा आणि राज्य शासनाची भूमिका या ठिकाणी व्हावी. एकत्रित करून तातडीनं 2 मिनिटांमध्ये या मागण्या मंजूर करू नये एवढी माझी या निमित्तानं आपल्याला विनंती राहणार आहे. कारण की विदर्भातलं आहे, विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही काय उपाययोजना करणार, त्याच्यासाठी काय देणार, त्या भूमिका आपल्याला मांडावं लागणार आहे. मी बेरोजगारांचे प्रश्न मांडलेत, या भागाच्या इरिगेशन बॅकलॉगचा इश्यू आहे आपल्याजवळ, आता तो नाही आहे याच्यामध्ये, पण तो कसा पूर्ण करणार, विद्युतचं बॅकलॉग मोठ्या प्रमाणात तो कसा पूर्ण करणार, आणि या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मांडून त्यावेळेस या मागण्या मंजुरीला टाकाव्या असं माझी विनंती राहणार आहे. आज शेतकऱ्यांचं आपण पाहिलं असेल की संत्रा असेल, धान असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, विदर्भातले हे प्रमुख पीक आहे. आज आपण पाहिलं की आपणच घोषणा केलेल्या होत्या की आम्ही सोयाबीनला भाव देऊ, कापसाला एवढा भाव देऊ, धान उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही त्याचं केंद्र आम्ही तातडीने उघडू. दिवाळीच्या नंतर केंद्र उघडले तर धान हा दिवाळीच्या पहिले निघतो, सोयाबीन पण निघतो. आपण सगळे दिवाळीच्या नंतर केंद्र उघडले, धान खरेदी झाली, अजूनपर्यंत धान उत्पादकाचे पैसेच आपण दिले नाही. सोयाबीनचाही तोच हाल आहे. परवा कोणीतरी म्हणत होते तिकडचे समोरचे सदस्य की खरेदी झालेली आहे. अहो खरेदी झाली पण पैसे का नाही दिलेत, का भावाने पैसे देणार आहात? तुम्ही सांगितलं होतं की आम्ही 7,000 रुपये च्या भावाने आम्ही सोयाबीन खरेदी करू, तर या पद्धतीनं धान उत्पादक शेतकऱ्याला 1,000 रुपये बोनस देऊ. तर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांना दिलासा देऊन गेला पाहिजेत. आपण दुग्ध विकासासाठी मी आपल्याला एक योजना सांगितली पाहिजे. मी जसं 1,500 रुपये आपण लाडक्या बहिणीला देण्याचा, आता 2,100 रुपये आपण देणार आहात, पण त्याच्यामध्ये 2,100 रुपये, अहो पंकजाताई तुमच्यासाठी विषय आहे, अहो लाडकी बहीण, आमचा विषय असा आहे की आपण 2,100 रुपये देणार आहात, पण त्याला आता तुम्ही काटणी करू नका, सरसकट द्या. तुम्ही चालू केलं आता की याच्याकडे मोटरसायकल आहे तिला देणार नाही, त्याच्याकडे सिलेंडर आहे त्याला देणार नाही, असं जे काही आता तुम्ही छाटणी केलेली आहे ती करू नका, कृपया करू नका.
हे सरसकट आपण देण्याची घोषणा केली होती, त्याप्रमाणे 2100 रुपये आपण दिलेच पाहिजे. दुसरं मी पशुसंवर्धनामध्ये सांगेल की खरं तर आमच्या ग्रामीण भागामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये माणसापेक्षा महिलांचा पुढाकार जास्त असतो. एक योजना दादा चालू केली पाहिजे. 10-15 लिटरची गाय किंवा म्हैस आपण शेतमजूर असो की शेतकरी असो, छोटावाला मध्यम शेतकरी असो, त्याला देण्याचा एक निर्णय करा. रोज 1000 रुपये त्याच्या घरी आले पाहिजेत अशी व्यवस्था करा ना. कारण की तुमच्या 2100 रुपयाची वाढ पाहण्यापेक्षा या योजनेचं स्वरूप थोडं बदलवा ग्रामीण भागासाठी आणि या भागातल्या लोकांसाठी समजा हे दिलं तर आता आपण पाहतो की शेती मरते आहे, गोधन संपत चाललेलं आहे. तुम्ही जो कायदा केला, तुम्ही एक गोमातेला आपण.